नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. अमरावती तालुक्यातील देवरी गाव अनेक समस्यांच्या विळख्यात, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमचे शिराळा प्रतिनिधी डी आर वानखडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, नजीकच्या देवरी देवरा शहीद येथील गावात अनेक समस्यांना ऊत आला असून गावातील सांडपाण्याच्या नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत. त्यामुळे गावातील लहान मुले व नागरिक अनेक साथीच्या रोगाने त्रस्त आहेत व यापुढे जास्त आजार वाढण्याची शक्यता सुद्धा वर्तविण्यात येत आहे. गावात जिल्हा परिषद शाळेच्या समोरील भागातील नाली तुडुंब भरली असून पाणी वाहून न जाता जागीच घाण होत आहे व शाळेच्या समोर अनेक शेणखताच्या व उकिरड्यांचे ढीग लागले असून या ज्वलंत प्रश्नाकडे सरपंच व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे व सर्व सदस्यांचे मात्र पूर्णतः दुर्लक्ष असून गावात पूर्णतः घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. देवरी गाव हे गेल्या दोन वर्षापूर्वी अत्यंत स्वच्छ होते, मात्र या दोन वर्षात गाव पूर्ण घाणीने वेढले आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित अधिकारी सुद्धा दुर्लक्ष करीत आहेत. हे विशेष. हा प्रश्न गांभीर्याने न घेतल्यास गावकरी आंदोलन करण्याचा विचार करीत आहेत व वरिष्ठ पातळीवर तक्रार करून गावाकरिता वाटेल ते करण्याच्या तयारीत असल्याचे समजते.